<clears throat> नमस्कार, मी तुमची host Oldie Goldie from simple cooking. तर आज तर तुम्ही बघताच आहे पुण्याला खूपच पाऊस पडतोय आणि आपण आता बघणार आहोत की आज आपली रेसिपी काय राहील. तर मी त्या रेसिपीसाठी फक्त तुम्हाला एवढंच सांगते की आज आपण बेबी बटाट्याचा मसाले भात करणार आहोत आणि मस्तपैकी टोमॅटोचं सार करणार आहोत. जमलं तर आपण पापड तळू, नाही जमलं तर राहिलं. तर आता चला आपण त्याच्यासाठी जे जे काही साहित्य लागतं आहे ते आपण बघूया. चला स्वयंपाकघरात. हे जे काही साहित्य करायचं होतं आपल्याला बटाट्याच्या मसाले भातसाठी, हे बेबी बटाटे मी सोलून आणि असे अर्धे अर्धे काप करून घेतलेत त्यांचे, त्यांना पाण्यात टाकलेलं आहे. आणि आता हा तांदूळ, तर हा जो तांदूळ आहे या कपाने मी 3 कप घेतलेला आहे तांदूळ. मग जेवढा आपण तांदूळ इथे वापरू तेवढ्या त्या हिशोबाने आपल्याला पाणी टाकावं लागेल, म्हणून तो तांदूळ दाखवला तुम्हाला. आता याच्यासाठी जे काही लागणार आहे मसाले भात करायला, प्रत्येकाची पद्धत वेगळी वेगळी असते आणि म्हणून तुम्हाला मी ती दाखवते. माझी जी पद्धत आहे सोपी आणि मला पटकन साधते. तर मसाले भातात जो मसाला टाकायचा आहे तो मी हा करून घेतला आहे. या आहेत मिरच्या हिरव्या, हे लसूण, हे आलं, त्याच्यानंतर हे जिरं, हे मीठ. आता ह्या 5 गोष्टी ज्या आहेत त्या मी वाटून त्याचं हिरवं वाटण करून घेतलं आहे. हे मी हिरवं वाटण फोडणीमध्ये टाकणार आहे. हिरवी मिरची, लसूण, मीठ, जिरं आणि आलं आणि कोथिंबीर, 1 2 3 4 5 आणि 6, हे 6 आयटम मी वाटून हे वाटण करून घेतलेलं आहे. बाकी जिरं आपण भातात फोडणीला टाकणार आहोत, हळद आणि हिंग. सजावटीसाठी आपण हा ओल्या खोबऱ्याचा चव घेतलेला आहे आणि माझ्याकडे बिसीबेले भात मसाला तयार होता. तर हा कर्नाटकी मसाले भात असतो त्याचा हा बिसीबेले भातचा मसाला तयार होता, तो मी तसाच घेतला आहे. आता या भाताबरोबर आपण करणार आहोत छानपैकी टोमॅटोचं सार. त्याच्यासाठी हे टोमॅटो सार लाल होण्यासाठी मी हे बीट घेतलं आहे, हा ओला नारळ घेतला आहे आणि हा गाजराचा किस घेतला आहे करून. तर सार मी नंतर दाखवते, आधी आपण असं करूया, भाताला आपण फोडणी देऊन घेऊया.
भाताला फोडणी देण्यासाठी कुकर ठेवला आहे आणि आता हे वाटण घेतलं आहे. आता हा मी कप माझ्याजवळ ठेवला आहे, कारण हे जे आपण 1.5 कप आपण हा राईस घेतला होता भिजवून, तर मग आता जेवढा आपण त्याच्यात घालू त्या हिशोबाने आपण पाणी घेणार आहोत. आणि मला हवं आहे तूप, तर हे तूप मी काढून घेतलं. हे बघा, मी गॅस आता कमी करते आणि याच्यामध्ये मी हे तूप टाकते. मी याच्यात 2 चमचे तूप टाकलं आहे, थोडंसं आणखीन टाकते, बस एवढंच तूप मी टाकलं आहे. आणि आता तूप तापलं की त्यात आपण जिरं घालूया. आणि मी आज मोहरीचा वापर नाही करणार आहे, नुसतं जिरं घालून मी हा भात करणार आहे आज. तर आता हे तापलं तूप चांगलं की मग त्याच्यामध्ये जिरं टाकते. जिरं फुटलं की आपण हिंग हळद टाकूया. हे हिंग, थोडी हळद, आणि आता मी हे वाटण टाकणार आहे. आपण आता परतून घेऊया आपलं वाटण. आणि आता याच्यामध्ये जवळपास हा 1.5 कप राईस मी घातलाय आणि हे अर्धे बटाटे. आता या दोन्ही गोष्टीचं काम आपलं झालं आहे, राईस आणि बटाट्याचं. आता आपलं काम राहिलं याला परतणं. या राईसमध्ये आपण अर्धा एक तास आधी भिजवल्यामुळे धुवून काय होतं, त्याच्यात ते जे पाणी असतं त्याच्यातच तो छान शिजतो. म्हणजे त्याचं सेल्फ त्याचं जे वॉटर कंटेंट असतं ते, त्यामुळे तो जवळपास जेव्हा आपण हा फ्राय करतो तर तो एक 10 ते 20% जवळपास तो शिजायला चाललेला असतो. आता त्याच्यानंतर याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर आता पाण्यासाठी मला थोडंसं पाणी मी गरम करून घेणार आहे आणि ते गरम पाणी आपण त्यात टाकणार आहोत. आता कपानीच मोजून मी पाणी टाकते आहे. हे 1.5 कप तांदूळ होता आणि त्याच्यात बटाटे होते म्हणून 1, 2, 3 आणि मी 4 कप पाणी गरम करते आहे, कारण जवळपास हे 1.5 कपाला 3 कप पाणी पाहिजे आणि आपण बटाटे पण घातले होते. आता आपण मसाले भात करतोय म्हणून आपला घरचा हा काळा गोडा मसाला आहे हा आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. आणि आता परत एकदा आपण याला छान परतून घेऊया. पाणी गरम झालं की मग पाणी याच्यात टाकूया, यात थोडं मीठ टाकूया. मी हा मसाला टाकलाय आणि घरचा गोडा मसाला टाकलेला आहे. आता फक्त जो बिसीबेले भातचा मसाला असतो तर तो वरतून पण टाकतात आणि फोडणीत पण थोडासा टाकतात. तर आता मी आपला काळा मसाला टाकला आहे म्हणून हा जो मसाला आहे हा अगदी 1 चमचा फक्त चवीसाठी, चव वाढवण्यासाठी यात टाकत आहे. बिसीबेले भातच्या मसाल्याची रेसिपी मी नंतर तुम्हाला सांगणार आहे. जसं मी मेथकूट सांगितलं, जसं मी सांबार मसाला सांगितला, तसंच हे बिसीबेले भातचा मसाला पण आपण बघणार आहोत. आता हे पाणी उकळलं की याच्यावर टाकूया पाणी आणि मग आपण आपल्या याची तयारी करूया, आपल्या टोमॅटो सारची. टोमॅटो सारच्या तयारी तुम्हाला दाखवण्यासाठी मी हे बघते आधी पाणी गरम झालं आहे माझं, तर मी हा गॅस बंद करते. हे गरम पाणी मी यात टाकते. आपल्याला भात मोकळा करायचा आहे. हा भात आता मी इकडे घेते आहे. यात पाणी टाकलं म्हणून याला थोडंसं मी हलवून घेणार आहे. आपण याची एक शिट्टी करून बघणार आहोत. आणि आता आपण जी तयारी करणार आहोत ती पुढची तयारी ही आहे, सारासाठी आपण तयारी करणार आहोत. पाणी उडू नये म्हणून मी त्याच्यावर हे घातलंय कापड. तर आता साधारणपणे मी हा जार ठेवला इथे तुमच्यासमोर आणि या जारमध्ये आपण आता आपल्या सारासाठी जे लागतंय ते घालूया. तर मी हे जे टोमॅटो आहे हे टोमॅटो मी यात घालून घेते. मी अर्धेच टोमॅटो घेतलेले आहेत. त्याप्रमाणे हे जे बीट आहे हे बीट पण मी अर्धच घेणार आहे. आणि हा गाजराचा किस, कारण गाजराच्या किसाने सार घट्ट होतं, मग आपल्याला हे लावायची काही गरज नाही आहे. कॉर्नफ्लोअर किंवा मैदा किंवा काय अजून ते काही टाकायची गरज नाही. आणि आपल्या साराला उत्कृष्ट चव येण्यासाठी हा जो ओला नारळ आहे हा पण मी यात घालून घेणार आहे. तर हे आपण आता सगळं मस्तपैकी मिक्सरवर बारीक वाटून आणणार आहोत. आता हे मिक्सरवर वाटून आणते आणि मग तुम्हाला मी दाखवते. आता मी हे वाटून आणलेलं आहे आणि हे बघा, हे अगदी कढीच्या कन्सिस्टन्सीचं सार मी केलेलं आहे. मी हे गाळून घेणार नाही आहे कारण याच्यात नारळाचं चव आहे. आपल्या सगळ्या भाज्या मग आपण हे सार फोडणी दिलं की उकळून घेणार आहोत, त्यामुळे याला गाळायचं काहीही गरज नाही, सगळं आपल्या पोटात व्यवस्थित गेलं पाहिजे. आता मी इकडे हे तूप ठेवलेलं आहे, तुम्ही बघताय, आणि याच्यामध्ये आपण आता थोडंसं जिरं घालणार आहोत. आता मी याच्यामध्ये हिंग पण घातला आहे कारण जिरं फुटलं आहे माझं, हा हिंग घातलेला आहे. आणि आता ही फोडणी आपण सारावर ओतणार आहोत. मी हे सार उकळायला याच्यावर लावते आणि या सारामध्ये मला थोडंसं मीठ घालायचं आहे. तर हे मीठ आता मी घालते. थोडंसं आंबूस सार आपल्याला हवं, जशी आपली कढी आंबूस असते तसं हे सार पण आपलं थोडंसं आंबूस हवं, म्हणून आता याच्यामध्ये फक्त अक्षरशः माझ्याकडे चमचा अगदी छोटा आहे, त्या चमच्यानी मी साखर घालणार आहे. साखरेने काय होतात, साखर हा सिक्रेट इन्ग्रेडियंट आहे, त्यामुळे त्याचे सगळेच्या सगळे फ्लेवर्स छान बॅलन्स होतात. म्हणून मी हे बस एवढीच साखर यात घातली आहे. आता हे सार उकळून दे. माझ्या मते हा गंज लहान पडेल, तर मोठा गंज आपल्याला सारासाठी हवा.
हा गंज मी घेते आणि या गंजामध्ये मी ते सार काढून घेते. सार छान उकळेल मग. आता हे सार उकळलं आणि माझा हा मसाले भात बसला की मी तुम्हाला पुढची रेसिपी दाखवते. आता बघा, आपण आता आपली ही डिश सजवतो आहे. ही डिश सजवण्यासाठी मी पापड तळून घेतला होता तुम्हाला दाखवण्यासाठी. या मसाले भात आणि आपल्या साराबरोबर व्यवस्थित सार पण उकळून खूप सुंदर तयार झालेला आहे. आता हे व्यवस्थित दिसतं आहे. तर आता मी याच्यामध्ये सार काढते आधी. हे सार बघा सुंदर दिसतंय, टोमॅटो सार. आणि आता आपण कुकर उघडून बघूया. हा माझा छान कुकरमध्ये मोकळा मसाले भात झालेला आहे. हा आपण वाढून घेऊया. हा आपला मसाले भात, हे मस्त गरम गरम सार. आता या सारावर थोडी कोथिंबीर, बस, जास्त नाही. आणि या मसाले भातावर आपण थोडीशी कोथिंबीर घालणार आहोत. आणि आपण हा ओल्या नारळाचा चव पण करून घेतला होता, तर तो चव पण आपण थोडासा आता टाकणार आहोत. हे बेबी पोटॅटो छान दिसत आहेत आणि सगळं छान शिजलेलं आहे. तर हा आजचा आपला संध्याकाळचा जेवणाचा मेनू.
बघा, हा बेबी पोटॅटो राईस, टोमॅटो सार आणि पापड. तर मला असं वाटतं की तुम्हाला हा मेनू नक्कीच आवडला असेल. करायला खूप सोपा. माझ्याकडे बेबी पोटॅटो होते म्हणून मी घेतले, तुमच्याकडे नाही आहे तर तुम्ही साधे बटाटे वापरा. बटाटे भात, टोमॅटोचं सार आणि पापड. मग तुम्हाला हा मेनू कसा वाटला मला सांगा. पावसाळ्यात आपल्याला सूदिंग मेनू लागतो, तो मी बनवला आणि तो मी तुम्हाला दाखवला. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर जरूर करा. माझा नेहमीचा फंडा, बनाइए, खाइए, खिलाइए. आपकी ओल्डी गोल्डी को अच्छी अच्छी कमेंट्स जरूर जरूर भेजिए. मग या जेवायला गरम गरम. धन्यवाद माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल.